नमस्कार मंडळी. मंडळी, अतिशय महत्त्वाची अशी योजना चालू करण्यात आलेली आहे. नाविन्यपूर्ण योजना ही चालू करण्यात आलेली आहे. या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत आपल्याला कुक्कुटपालन करता येणार आहे. कुक्कुटपालन जर करायचं असेल, गावरान कोंबड्याचा जर व्यवसाय करायचा असेल किंवा जे काही बॉयलर कोंबड्या असतील त्याचा जर व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला अर्ज भरता येणार आहे. ते अर्ज सुद्धा सुरू झालेले आहे. त्याचबरोबर जे काही दुधाळ म्हशी असतील, गाई म्हशी असतील त्याचा सुद्धा आपल्याला व्यवसाय करायचा असेल किंवा म्हशी पालन करायचं असेल, गाई म्हशी पालन करायचं असेल त्यासाठी सुद्धा आपल्याला अर्ज करता येणार आहे. जवळपास 80 ते 90% अनुदान हे शेतकऱ्यांसाठी दिले जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला शेळी पालन किंवा मेंढी पालन करायचं असेल त्यासाठी सुद्धा अर्ज करता येणार आहे. त्याचे सुद्धा अर्ज सुरू झालेले आहे. मग हे अर्ज करत असताना आपल्याला डॉक्युमेंट काय लागणार आहे, जी काही शेवटची तारीख असणार आहे ती तारीख कोणती असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं किंवा पांढरं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध योजनेचा लाभ घेतला जातो त्याच पद्धतीने आपल्याला जर गाई म्हशीचा व्यवसाय करत असाल, आपण जर दूध व्यवसाय करत असाल, दुधाचा व्यवसाय करत असाल तर त्यासाठी आपल्याला गाई किंवा म्हशीचं आवश्यकता असते. ती म्हशी आपण गाई विकत घेतो आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेले, पशु संवर्धनच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेले आणि या गाई म्हशीसाठी जवळपास आपल्याला 80 ते 90% अनुदान हे मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला अर्ज सुद्धा भरू शकतो. आता जर आपल्याला कुक्कुटपालनचा व्यवसाय करायचा असेल किंवा बॉयलर कोंबडीचा व्यवसाय करायचा असेल त्यासाठी सुद्धा आपल्याला अर्ज भरता येणार आहे. जे काही पक्षी असतील ते आपल्याला पूर्णपणे मोफत दिले जाणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला शेळी पालन करायचं असेल किंवा मेंढी पालन करायचं असेल त्यासाठी आपल्याला जे काही बोकड असेल, जे काही शेळ्या असतील ते सुद्धा अनुदानावरती दिल्या जातात. 100% अनुदान हे असणार आहे. त्यासाठी अर्ज सुद्धा सुरू झालेले आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून 2021ला याचे अर्ज सुद्धा भरलेले होते. ते अर्ज परत आता पडताळणी सुरू झालेली आहे. त्या अर्जाला मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही अनुदानाची रक्कम असेल ती सुद्धा लवकरच मिळणार आहे आणि जे काही डॉक्युमेंटची पडताळणी असेल ती सुद्धा सुरू झालेली आहे. जे काही विभाग असेल त्या विभागाच्या माध्यमातून आपले कागद अपलोड करण्याची एक मुदत दिली असते. त्या मुदतीमध्ये आपल्याला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात आणि ते 15 तारखेपासून जे काही डॉक्युमेंट असतील 15 ते 24 तारखेपर्यंत पाचव्या महिन्याच्या हे आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करता येणार आहे. आणि जर आपल्याला जर नवीन अर्ज करायचा असेल तर 2 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत आपल्याला हे अर्ज सुद्धा करता येणार आहे. आणि त्यानंतर ही जे काही डॉक्युमेंट असतील त्याची पडताळणी केली जाते आणि जे काही आपल्याला अनुदानाची रक्कम असेल ती सुद्धा आपल्या खात्यावरती जमा केली जाते, त्याची सुद्धा लॉटरी लागली जाते. अशा पद्धतीने आपल्याला आधार कार्ड, जर आपल्याला नवीन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे आणि राशन कार्ड हे लागणार आहे. आणि त्याचबरोबर आपला मोबाईल सुद्धा आपल्या सोबत असणं गरजेचं असणार आहे. जी काही अर्जाची मुदत आहे ती अर्ज आपल्या भरण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि 2/5/2025 पर्यंत हे आपल्याला अर्ज भरता येणार आहे. म्हणजे पाचव्या महिन्याच्या 2 तारखेपर्यंत आपण अर्ज करू शकतो. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.